जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तुम्हाला एक व्हिडिओ टाकला माझ्या
बीडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा ताफा अडवला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे बीड जिल्हा दौऱ्यावर आले असता दौऱ्यादरम्यान राज ठाकरे बीडमध्ये दाखल होताच शिवसेना ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि मनसेचे सैनिक यांच्यामध्ये मोठा राडा झाला. जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती आणि याच दरम्यान राज ठाकरे देखील दाखल होताच त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासमोर हा राडा झाल्याचे पाहायला मिळाले. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, त्यामुळेच हा राडा झाला आहे. दरम्यान या दोन्ही गटात तणाव निर्माण झाला असून यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बोला.
नाही, ते डिपार्टमेंटचे लोक धरीत होते ना, डिपार्टमेंटचे लोक.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, बोल ना.
डिपार्टमेंटचे लोक, राज ठाकरेचे बॉडीगार्ड.
बरं, काय मागणी काय करताय?
राज ठाकरे सुपारीखोर चले जाओ.
कोणतं आंदोलन केलं नेमकं? आंदोलन काय केलं?
लोकसभेला हे सुपारी घेऊन आलेत, आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला. यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये. यांनी एकदा सुपारीखोर यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले. तर एवढं आमचं जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे. आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चलून वापस जायला पाहिजे.
एक मराठा, एक मराठा.